नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर पदार्थ एक असतो पण त्याची नाव वेगवेगळ्या भागांनुसार वेगवेगळ्या पद्धतीने त्याला बोललं जातं. आता मी जो पदार्थ करणार आहे पुढे जाऊन तुम्ही नक्की पहा आणि तुम्हीसुद्धा सांगा तुमच्या इकडे याला काय म्हणतात. तर तो पदार्थ करण्यासाठी या इथे घेतलेली आहे तुरीची डाळ, तसेच मूग डाळ, मसूर डाळ आणि थोडीशी हरभरा डाळ. तर आता या सर्व डाळी आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. या डाळी स्वच्छ धुवून झाल्यानंतर ना आपल्याला परत त्यामध्ये त्या डाळी शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर ना त्यामध्ये घालायची आहे हळद आणि थोडंसं तेल. तेल टाकल्यामुळे काय होतं, जी हरभरा डाळ आहे ती लवकर शिजली जाते, कारण की हरभरा डाळ शिजायला बराचसा उशीर लागतो. तर यामध्ये घालून घेतलेलं आहे आता हिंग. हिंग तसेच हळद आणि तेल घालून आपल्याला ही डाळ छान अशी शिजून घ्यायची आहे. त्यानंतर एक वाटी घेतली आहे, त्या वाटीमध्ये चिंचा आणि गूळ घालून घ्यायचा आहे, तसेच थोडंसं पाणीसुद्धा घालायचं. हे नंतर ना आपल्याला ज्यावेळेस आपण जो पदार्थ करणार आहे त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तसेच त्यामध्ये थोडासा गुळाचा खडासुद्धा घातला, जेणेकरून चिंचेसोबत गुळाचा खडासुद्धा विरघळून जाईल. त्यानंतर आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतली. तर हा पदार्थ आहे तो म्हणजेच आमच्या इकडे त्याला डाळ ढोकळं म्हणतात. तुमची ते वेगवेगळ्या भाषेमध्ये त्याला बोललं जात असेल. कोणी डाळ ढोकळं म्हणतं, कोणी चकोल्या, तर कोणी वरणफळ किंवा डुबुकवड्या, असे भरपूर अशी नावे एका पदार्थाला असतातच. तर ह्या इथे जे आपलं नॉर्मल पीठ असतं चपात्याचं त्या पद्धतीने मळून घ्यायचं, पण हे पीठ थोडंसं गठ्ठ मळायचं. आमच्याकडून हे पीठ पातळ झालं होतं, तर त्याची छान अशी चपाती लाटून आपल्याला कापण्यांसारखे त्याचे आकार करून घ्यायचे आहेत. आता हे पहा, आपली डाळ छान अशी व्यवस्थित शिजली गेली. तर आता आपण याला लगेच फोडणी देऊन घेणार आहे. तर आधीच आपल्या इथं या सर्व तयारी झाली आहे फोडणीची. कढईमध्ये तेल घालून घेतलं, त्यानंतर ना त्यामध्ये घातलेली आहे जिरे आणि मोहरी. ज्यावेळेस जिरे मोहरी छान तडतडली जाईल त्यावेळेस घालायचे आहे आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट यामध्ये छान अशी परतून घ्यायची, जेणेकरून त्याचा चांगला असा सुगंध सुटला पाहिजे.
आता यामध्ये घालून घेणार आहे मसाले. तर मसाल्यांमध्ये जो तुम्हाला आवडेल किंवा तुम्ही किती तिखट खाता त्या पद्धतीने मसाला घालून घ्यायचा आणि पुन्हा ते व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. ज्यावेळेस मसाला चांगला परतला जाईल त्यावेळेस आपल्याला डाळसुद्धा छान अशी घोटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायची. नंतर आपण त्यामध्ये पाणी घालून आपल्याला जेवढ्या प्रमाणात ते डाळ ढोकळं करायचं आहे तेवढ्या प्रमाणात आपण त्यामध्ये पाणीसुद्धा घालून घेणार आहोत. यानंतर ना यामध्ये घालायचा आहे जो चिंचेचा आपण कोळ केला होता तो, म्हणजे जी सुरुवातीला चिंच भिजत घातली होती ती सुद्धा घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ सुद्धा घालून घ्यायचं. आता याला छान अशी उकळी आल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये जे आपण चपातीचे कापण्यासारखे कापण्या केल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत. पातळच लाटी लाटायची जेणेकरून ते लगेच शिजलं जायचं. जर कधी आपल्याला स्वयंपाक म्हणजे चपाती भाजी खायचा कंटाळा आला तर आपण हा पदार्थ नक्कीच करू शकतो आणि हा नुसता खायलासुद्धा छान लागतो किंवा भातासोबत खायलासुद्धा खूप छान लागतो. आता उकळी आल्यानंतर ना ते नक्की शिजलं गेलं असेल तर त्याच्यावरून छान अशी कोथिंबीर घातली आणि खायला घेताना मात्र भरपूर असं तूप त्याच्यावर घालून घ्यायचं, म्हणजे तो पदार्थ खायला छान असा लागतो. तर आता मी अशा पद्धतीने हे बाउलमध्ये काढून घेतलं आहे आणि त्याच्यावर आता भरपूर असं तूप घालून घेते. तर अशा पद्धतीने हा पदार्थ खाण्यासाठी तयार झाला असेल. प्रत्येक जणाची पद्धती ही वेगवेगळी असते आणि मी नक्कीच माझ्या पद्धतीने पदार्थ बनवून तुमच्यासोबत शेअर करत असते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच आपल्या रोजच्या किंवा नवनवीन रेसिपीसोबत आपण लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय.